पार्टी तर करायची, आता काय करावं नेमकं काय कळाना झालंय. काहीतरी डोकं लढवलं पाहिजे, नाहीतर सगळे पोरं नाराज होते. लई दिवस झाला प्यायला पण भेटा नाही. हम्म, तेच आयडिया. मंगल, इकडे ये का जरा.
हा, आले हो, आले.
बस इथं जरा बस ना.
का हो? लय बोलवलं लगेच. हं.
काय ते माझा एक पहिलीतला मित्र होता, त्याला कॅन्सर झाला आणि मेला तो.
का? हा हा. हा.
हम्म, निर्व्यसनी होता, सुपारीचा खडा सुद्धा खात नव्हता, दारू नाही काय नाही.
मग हा. हा. हा मग मग काय झालं?
काहीतरी कमी पडलं असेल शरीरात, आजकालचं हे खाणं पिणं, काय निर्व्यसनी होता.
हा. हं.
आणि दुसरा एक मित्र आहे का नाही, बॉडी बिल्डिंग करतो, दररोज एक बिअर पितो, तो एकदम ओके.
हा हा. हा. हं. हा.
माझे तरी पांढरे व्हायला लागलेत केस, पण ते जे काय नाही आणि एक केस पांढरा नाही.
हा.
त्या डॉक्टरनं सांगितलं दररोज एक किंवा दोन दिवसाला तीन दिवसाला तरी एखादी बिअर पिलं पाहिजे.
हं.
हम्म.
हा, मग एक बियर पेत जा दररोज.
नाही नाही, आपल्याला परवडत असतंय काय बिअर पिणं?
हा, अहो नाही हो, एक पेज ना किती झाले हो, गेला होते हो, कॅन्सर झाला त्याला. तुम्ही पण एक पेज जा.
हम्म, ठीक आहे, रोज तर परवडणार नाही, पण चार पाच दिवसाला पेज जाईल.
हं? नाही हो, एक एकच पेज जा बरं, अर्धी अर्धी पेज जा.
<laughs> No, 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 no.
दररोज पेज जा.
हम्म, आज पण बोलवलं होतं पोरांनी, पण मी म्हणलं नको.
नाही हो, जा हो, जा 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 जा. बस. थांबा.